या व्हिडिओमध्ये आपण खूप इंटरेस्टिंग गोष्ट शिकणार आहोत किंवा जाणून घेणार आहोत असं समजा. एक सेबीचा रिपोर्ट होता जो सहज मी वाचत होतो. रिपोर्ट थोडासा जुना आहे, बट सेबीच्या रिपोर्टनुसार जे म्युच्युअल फंड गुंतवणूकदार आहेत त्यांना फायदा का होत नाही हे त्या रिपोर्टमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर बघा, जे म्युच्युअल फंड गुंतवणूकदार असतात की मी माझा वाढदिवस आहे म्हणून SIP सुरू करतो, कोण नवीन वर्षाची SIP सुरुवात करतं, कोण आपल्या नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडव्याला पण SIP सुरू करतं. जी तुम्ही SIP करताय किंवा जी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय ती लॉंग टर्मसाठी तुम्ही होल्ड करत नाही आणि हाच मूळ इश्यू आहे ज्याच्यामुळे तुम्हाला रिटर्न मिळत नाही. आता जो सेबीचा रिपोर्ट आहे लास्ट फायनान्शियल इयरचा, तो असा सांगतो की जे बहुतांश गुंतवणूकदार असतात ते त्यांची गुंतवणूक अगदी एका वर्षाच्या आत रिडीम करून, म्हणजे जर एक्झॅक्ट डाटा सांगायचा तर 50% लोक अशी आहेत जी इन्व्हेस्टमेंट तर करतात पण एका वर्षाच्या आतच त्यांची इन्व्हेस्टमेंट रिडीम पण करून घेतात. मग अशा वेळेस तुम्हाला रिटर्न मिळणार नाही. तर 23% लोक अशी आहेत जी इन्व्हेस्टमेंट 1 ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये काढून घेतात. मग तुम्ही विचार करा, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताना हा विचार करता की मला 5 वर्षामध्ये 10 लाख पाहिजे, 10 वर्षामध्ये काय 20-25 लाख पाहिजेत, म्हणून तुम्ही एक SIP ची अमाऊंट सुरू करता आणि अगदी 1 वर्ष 2 वर्षामध्ये जर तुम्ही रिडीम करत असाल तर त्याने तुमचं फायनान्शियल गोल पण साध्य होणार नाही आणि तुम्हाला पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा फायदा पण होणार नाही. म्हणजे बघा, 50% लोक अशी आहेत जी एका वर्षात आणि 23% लोक अशी आहेत जी 2 वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट काढून घेतात. म्हणजे 83% म्युच्युअल फंड इन्व्हेस्टर हे 2 वर्षापेक्षा जास्त इन्व्हेस्टच करत नाहीत. मग जास्त काळासाठी गुंतवणूक करणाऱ्या इन्व्हेस्टरचा जर आपण आकडा बघितला तर तो फक्त आणि फक्त 3% आहे, जे की 5 वर्षापेक्षा जास्त दिवस म्युच्युअल फंड होल्ड करतात. तर माझं सांगणं एकच एवढंच आहे की जर तुम्ही गुंतवणुकीचा विचार करताय किंवा एक स्पेसिफिक गोल ठेवून गुंतवणूक करताय तर ते गोल साध्य होईपर्यंत किंवा कमीत कमी 5-7 वर्षासाठी तरी इन्व्हेस्टमेंट करा. कारण की इक्विटीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय तर तुम्हाला मिनिमम 5 वर्षाचा तरी कालावधी त्याच्यासाठी द्यावाच लागेल. सो इन्व्हेस्टमेंट करताना दीर्घकाळासाठी करा. काही मदत लागली तर आपला बायोमधला फॉर्म, युट्यूबच्या प्रोफाईलमधला फॉर्म फिल करा. तुम्हाला काही दिवसांमध्ये आपल्या टीमतर्फे कॉन्टॅक्ट केलं जाईल आणि तुमचं रिस्क प्रोफायलिंग करून आपल्यातर्फेच तुमची म्युच्युअल